माता की भारत माता की वंदे वंदे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. हे वेदवाक्य, हे घोषवाक्य आहे महात्मा ज्योतिबा फुले यांचे, ज्यांना पूर्ण समाज, पूर्ण भारत क्रांती सूर्य म्हणून ओळखलं जातं. क्रांती सूर्य, सूर्य म्हणजे काय? तपता निखारा, त्याच्या जवळ जाण्याची हिंमत कुणाची नाहीये, असा हा अनमोल असा तारा, असाच तारा सूर्यासम तेज असलेले महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी पूर्ण समाजाचं परिवर्तन घडवलं. शिक्षणाची कास धरून शिक्षणाचं एक अस्त्र हातामध्ये घेतलं आणि त्या शिक्षणाच्या अस्त्राने समाजाचं परिवर्तन घडवलं. आणि हे परिवर्तन घडवत असताना, हे कार्य समाज समाजाचं परिवर्तन, समाजाचा बदल घडवत असताना हे साधं सोपं कार्य नाही आहे, हे कार्य खूप मोठं आहे आणि समाज याच्यासाठी साथ देत नाही. तरी सुद्धा त्यांनी काय केलं, हार मानली नाही. कोणत्याही अडचणीला त्यांनी सामो ते सामोरे गेले, कोणत्याही समस्येला त्यांनी जुमानलं नाही आणि ते त्या प्रत्येक समस्याचा तोडगा करत ते पुढे गेले. आणि त्यांच्या जोडीला त्यांनी आपल्या घेतल्या आपल्या त्यांच्या भार्या. भार्या म्हणजे कोण? पत्नी. त्यांच्या पत्नी कोण? आज आपण त्यांची जयंती इथे आपल्या संत मेलगेच्या प्रांगणात करत आहोत. आणि महात्मा ज्योतिबा फुले क्रांती सूर्य होते, तसे माय सावित्रीबाई फुले म्हणजे काय? क्रांती ज्योती. क्रांत्या क्रांतीमधून निघालेली एक ज्योती, अखंडपणे तळपणारी ज्योती, जिनं शिक्षणाचं शिक्षणाचं महत्त्व जगाला सांगितलं, शिक्षणात शिक्षणाचं महत्त्व काय आहे हे पटवून दिलं. आणि शिक्षण तरी आहेच, सर्रास सगळीकडे होतंच, पण स्त्री शिक्षणाचं महत्त्व तिनं पटवून दिलं. स्त्री शिक्षण म्हणजे काय, स्त्री जर शिक्षित झाली तर तिच्यामध्ये काय बदल होऊ शकतात, हे सगळं काही समाजाला पटवून दिलं. आणि आज आपण अतिशय थाटामाटात त्यांची जयंती साजरी करत आहोत. आणि आजचा दिवस सावित्रीबाई फुले जयंती नाही तर फक्त बालिका दिन, राष्ट्रीय बालिका दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले पहिल्या स्त्री शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका आणि तसेच शिक्षित झालेली पहिली स्त्री, जिनं ते पण आदिवासी म्हणजे सॉरी दलित समाजातील दलित समाजातील ती एक पहिली स्त्री जिनं पहिल्यांदा शिक्षण घेतलं.
आणि स्वतः फक्त शिक्षण घेतलं नाही, तर आपल्या बरोबर असलेल्या सगळ्या समाजामध्ये, त्यांच्या समाजामध्ये असलेल्या प्रत्येक स्त्रीला तिनं शिक्षित केलं. हे करत असताना तिला अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं लग्न, सावित्रीबाई फुले अवघ्या आठ नऊ वर्षाच्या होत्या आणि ज्योतिबा फुले अकरा बारा वर्षाचे होते. त्यावेळेला त्यांचं दोघांचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर सावित्रीबाई फुले अशिक्षित होत्या. त्यावेळेला स्त्रीनं शिक्षण घेणे म्हणजे अभिशाप. अभिशाप म्हणजे काय, मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही, मुलगी शिकली तर पूर्ण सगळ्या आपल्या कुटुंबाचा, आपल्या काय म्हणतो ते पिढीचा सर्वनाश होईल, असं आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये सांगितलेलं होतं. कारण आपली भारतीय संस्कृती काय आहे, पुरुष प्रधान संस्कृती होती आणि अजून सुद्धा तसंच आहे, थोडंफार बदललेलं आहे, पण पुरुष प्रधान संस्कृतीच आहे आपली भारतीय पर संस्कृती. तरी सुद्धा आज प्रत्येक स्त्री शिक्षित आहे हे वेगळं, पण थोडंफार महत्व पुरुषांना पण आहे, आज सुद्धा आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये. नारळ कुणी वाढवायचा? पुरुषांनीच वाढवायचा. <laughs> ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे त्यावेळचे म्हणजे समाज बदलत आलेला आहे, पण ती जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, त्याची मुळं फार आतपणे रोवलेली आहेत, ती सहजासहजी सुटत नाही. ती कितीही हे केलं तरी सुद्धा नाही, थोडंफार त्याच्या त्याचे व्रण राहणारच. पण आज आपण सर्वजण एकत्र आहोत, स्त्री शिक्षित आहे, हे कुणामुळे झालं? सावित्रीबाई फुले यांच्यामुळे. सावित्रीबाई फुले लहानपणापासूनच खूप अशा धाडसी, अतिशय धाडसी, म्हणजे समाजाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक संकटावर मात करून त्या पुढे आल्या. आता तुम्हाला या गोष्टी माहीतच आहेत की सावित्रीबाई फुले शिकत असताना समाजाने त्यांना कसं वागवलं. सावित्रीबाई फुले जेव्हा शिकल्या पहिल्यांदा त्यांचे शिक्षक कोण? सावित्रीबाई फुलेंचे शिक्षक म्हणजे त्यांचे पती ज्योतिबा फुले. त्यांनी त्यांना पहिल्यांदा अक्षरं गिरवायला शिकवलं. अक्षरं कशी गिरवायची? माती म्हणजे जणू काही त्यांची पाटी, आणि गवताच्या काड्या किंवा पानांची पानांचे देठ म्हणजे त्यांची काय होती, कलम म्हणजे पेन्सिल. याच्या सहाय्याने ती धडे गिरवायला लागल्या आणि त्या एवढ्या हुशार होत्या, एवढ्या जिद्दीने त्या शिकल्या की अवघ्या थोड्याच दिवसात त्यांना लिहिता वाचता आलं आणि लिहिता वाचता आलं आणि त्या जिद्दीने पुढे आल्या. आणि सावित्रीबाई फुले फक्त स्वतःपुरती शिकून मर्यादित राहिल्या नाहीत, तर त्यांनी काय घेतला, हातामध्ये एक विडा घेतला. कोणता विडा घेतला? जसं मी शिकलेली आहे तसं समाजामध्ये असलेल्या इतर मुलींना सुद्धा मी शिक्षित करणार. आणि प्रत्येकांच्या घरी जाऊन विचारायला लागल्या, माझ्याकडे तुमच्या मुलीला तुम्ही पाठवणार काय शिकायला, मी तिला शिकवणार आहे. तेव्हा त्यावेळी त्यावेळी शिक्षण घेणं, स्त्रीने शिक्षण घेणं म्हणजे पाप. जर स्त्रीने शिक्षण घेतलं तर काही ना काही तरी होणारच. त्यावेळेला लहानपणीच त्यांची त्यांची लग्न झालेली असायची, त्यामुळे तुझ्या कुटुंबावर काहीतरी संकट येणार, काहीतरी होणार, मुलींनी अजिबात शिक्षण घ्यायचं नाही हे त्यांच्या डोक्यात भरवलेलं होतं. त्यामुळे प्रत्येक आई म्हणायला लागली, नाही रे बाबा, माझ्या मुलीला तुझ्याकडे सोडणार नाही. प्रत्येक पती म्हणायला लागला, माझ्या पत्नीला तुझ्याकडे मी शिकायला सोडणार नाही. आणि तिथे असलेले समाजाचे जे मोठे मोठे करता धरता होते की नाही, त्यांनी सावित्रीबाई फुलेंच्या फुलेंना खूप त्रास दिला. जेव्हा ते त्यांच्या दारासमोर जायच्या, तुमच्या मुलीला माझ्याकडे शाळेला पाठवा म्हणून, त्यावेळेला कधी कधी त्यांच्यावर शेण फेकलं जायचं, कधी कधी छी तू म्हट छी थू म्हटलं जायचं, तू आली बघा अवदसा म्हणायचे, कार्टी म्हणायचे, आली बघा कपाळ करंटी म्हणायचे. म्हणजे असे कितीतरी वाईट वाईट शब्दांनी सावित्रीबाई फुलेंची अवहेलना करायची. मग आपण काय म्हणतो, नको रे बाबा, एवढं सगळेजण मला त्रास देत आहेत, कशाला हे पाहिजेत आम्हाला स्त्री शिक्षणाचं कार्य, नको रे बाबा, मी शिकले पुरे झालं, मी गप्प घरात बसले बसले असते, असं कोणी म्हटलं असतं की नाही आपण. पण नाही, एवढा एवढी संकट, एवढी त्यांच्या अंगावर शेण टाकलं गेलं, चिखल टाकला गेला, काहीतरी वाईट वाईट शब्दांनी त्यांना शिवीगाळ गाळ केली, तरी सुद्धा त्या न थकता न थांबता न थांबता न थकता त्यांनी आपलं कार्य सुरू केलं एकदा तरी.
उत्सवाचं आव्हान म्हटलं.
आणि त्या शाळेला जात असताना कशा जायच्या माहिती आहे, तर आपल्या बरोबर पिशवी असायची त्यांच्यासोबत एक, त्या पिशवीत त्यांचं साहित्य आणि त्या पिशवीमध्ये आणखी एक त्या आपल्याबरोबर साडी घेऊन जात असत. का साडी घेऊन जात असत? घराकडून शाळेकडे जात असताना जर समजा कुणीही त्रास दिला, चिखल फेकलं, अंगावर पाणी ओतलं, हे प्रकार त्यांच्यावर घडायचे. जाता जाता त्यांच्या अंगावर चिखल किंवा शेण टाकलं जायचं, त्यांच्या अंगावर पाणी ओतलं जायचं, म्हणजे तुझं हे काम बंद कर. पण त्या घाबरल्या नाही, डगमगल्या नाही, त्या पुन्हा यायच्या घरी, शाळेत यायच्या. हे काम त्यावेळेला एकोणीसाव्या शतकामध्ये, त्यांचा जन्म तीन जानेवारी इसवी सन अठराशे एकतीस रोजी झाला. अठराशे एकतीस म्हणजे एकोणीसावं शतक.
होय, कोण बोलतोय त्यांना वाटत सोडणार नाही.
एकोणीसाव्या शतकामध्ये, आणि आज आपण दोन हजार चोवीस बघा या शतकामध्ये कार्य करत आहोत. आज प्रत्येक स्त्री वैमानिका आहे, डॉक्टर आहे, टीचर आहे, काय कोणत्या क्षेत्रात नाही आहे स्त्री, असं कोणतंही क्षेत्र नाही आहे जिथं स्त्रीने आपली छाप उभे झालं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले या दोन दाम्पत्यामुळे क्रांती घडत असताना, समाजामध्ये परिवर्तन घडत असताना, परिवर्तन परिवर्तन असं म्हणजे अशी एक लाट येते की ज्या लाटेमध्ये सगळं काही वाहून घेऊन झालं वाहू वाहून जातं. पण या लाटेला प्रखरपणे तोंड देणारं एक दाम्पत्य समाजाचा विरोध झुगारून हातामध्ये क्रांतीची मशाल घेऊन प्रत्येक समाजाला सडेतोड उत्तर देणारं एक दाम्पत्य म्हणजे कोण? सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. एकदा
त्या आहेत म्हणून तुम्ही इथे आहात. तुम्ही इथे पोचला ते किती भाग्य आहे ने. घरी जातो म्हणणं सोपं आहे. पूर्वी घरातच होत्या बायका, त्यांना घरातून बाहेरच काढायला देत नव्हते. कळलं? घरातून बाहेर पडायचं नाही, बाहेर आलं लक्षात? जिच्यामुळे आज आम्ही सुशिक्षित झालो, स्वावलंबी झालो, आज आम्ही शिकू शकतो. एक काळ असा होता, कायदा होता मुलींनी शिकायचं नाही. आज कायदा आहे, मुलींनी शिकलंच पाहिजे. बरोबर आहे. कायदे कसे बदलत जातात बघा. मुलीच्या शिक्षणासाठी आज सरकार किती प्रयत्न करत आहे, पण त्याची सुरुवात कुणी केली? सावित्रीबाई फुले यांनी. तर या क्रांती ज्योतीने कशी सुरुवात केली? त्यांच्या लक्षात आलं की स्त्री म्हणजे काय आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी पत्नी आहे, कुणाची तरी आई आहे, मैत्रीण आहे, अशा अनेक स्तरातून ती जात असते. सगळ्यांना जीव लावून, सगळ्यांना जीव लावणारी स्त्री असते. पुरुष बाहेर काम करत असतात, पण प्रेमाने कुटुंबाला जोडून ठेवणारी ही जी स्त्री आहे ती महिन्याची दोरी ती जगाते उद्धरी. जगाचा उद्धार कोण करणार? स्त्री करणार आहे. आणि म्हणूनच आजच्या या दिवशी तुम्ही सगळ्यांनी गंभीरपणे शिक्षणाकडे बघितलं पाहिजे. आम्हाला स्वावलंबी व्हायचंय, आम्हाला शिक्षण घेण्याचं शिक्षण घेण्याचा अधिकार मिळालेला आहे. त्या अधिकाराचा आपण चांगला वापर करून आयुष्य चांगलं घालवायचं आहे. आणि एवढंच या ठिकाणी सांगते.
मिरॅकल.
आणि आजच्या दिवशी सावित्रीबाई फुले यांना मी कोटी कोटी प्रणाम करते की त्यांनी आम्हा सगळ्यांना शिक्षण घेण्याची संधी दिलेली आहे. एवढं सांगते आणि माझे दोन शब्द आपल्याला
ಬರುದಿಲ್ಲ. ಯಾಕೆ ಬಂದೇನಿ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇರ್ಲಿಕ್ಕೆ ನಿಲ್ಲಿಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಕಾರಣ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರು. ಯಾಕಂತಂದ್ರ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕೊಡಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದವರು ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಅವರು. ಅದಕ್ಕಾಗಿ ಅವರಿಗೆ ನನ್ನ ತುಂಬ ಹೃದಯದ ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಆಗಿನ ಕಾಲದೊಳಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ತಂದೆ ತಾಯಿಗಳು ಯಾರು ಕಳಿಸ್ತಾ ಇರ್ಲಿಲ್ಲ. ಅವಾಗ ಆ ಒಂದು ಸಂಪ್ರದಾಯದೊಳಗ ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರು ಹಲವಾರು ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನ ಎದುರಿಸಿ ಶಾಲೆಯನ್ನು ತೆಗೆದು ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗಾಗಿ ವಿಶೇಷ ಶಾಲೆಗಳನ್ನು ತೆಗೆದ. ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನಿಲ್ಲಲಿಕ್ಕೆ ಮುಖ್ಯ ಕಾರಣಕರ್ತರಾದವರು ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಅವರು. ನೀವು ಶಾಲೆಗೆ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ, ನಾವು ಕಲಿತು ಇಲ್ಲಿ ಟೀಚರ್ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಕಾರಣಕರ್ತರು ಸಾವಿತ್ರಿಬಾಯಿ ಫುಲೆ ಫುಲೆ ಅವರು. ಅವರಿಗೆ ನನ್ನ ನಮನಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮ ಎಲ್ಲಾ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಶಿಕ್ಷಣ ಸಿಗಲಿ ಅಂತ ಆಶೀರ್ವಾದ.
अवज्ञा ज्ञान की मारी घुट घुट के जीती थी नारी. अवज्ञा ज्ञान की मारी घुट घुट के जीती थी नारी. ऐसे में जली चिंगारी सावित्री फुले, सावित्री फुले, सावित्री फुले, सावित्री फुले.
नमस्कार मित्र हो, शिक्षण हे एक शक्तिशाली अस्त्र आहे ज्याचा वापर करून तुम्ही जग बदलू शकता. हे विचार आहेत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे. आज बालिका दिन आहे, म्हणजेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आमचा विनम्र अभिवादन.
सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. वडील खंडोजी नेवसे, आई लक्ष्मीबाई नेवसे. ज्ञानज्योती, क्रांतिज्योती म्हणजे सावित्रीबाई फुले.
पहिली महिला पहिली महिला शिक्षिका, स्त्रीवादाची जननी. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली.
देशाची भरारी घेत आहेत हे कोणामुळे झाले माहित आहे का?
ही गोष्ट आहे एकोणीसाव्या शतकातील, जेथे स्त्री शिक जेथे स्त्री सतीची पद्धत, बालविवाह, देवदासी, विधवांचे शोषण या सामाजिक अनिष्ट पद्धतीत ती अडकलेली होती.
पुरुष प्रधान संस्कृतीत स्त्रीने शिक्षण घेणे म्हणजेच अभिशाप.
हा अभिशाप घालविण्यासाठी एक दाम्पत्य पुढे आले, ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले.
एक म्हणजे क्रांती सूर्य ज्योतिबा फुले व त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. हे सारे अनर्थ एका अविद्येने केले. या अविद्येचा नाश करण्यासाठी, विद्येचा लख प्रकाश पसरविण्यासाठी
सावित्रीबाई फुले स्वतः शिकल्या व आम्हा सर्वांना शिक्षित केले. अनेक समस्यांवर मात करत, झगडत व झुंजत राहिल्या. स्त्रियांच्या शिक्षणाचा विडा उचलला व तो पूर्ण केला.
सावित्रीबाई फुले एक कवयित्री, समाजसुधारक होत्या.
कशी सुबोध रत्नाकर, काव्य फुले हे त्यांचे साहित्य.
आहोत सावित्रीच्या लेकी, आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी.
अन्नदायिनी शेतकरी मीच आहे.
शिक्षण देणारी शिक्षिकाही मीच आहे.
वात्सल्याची मूर्ती मी आहे तुमची जननी.
धन्वंतरीची कन्या मी आहे वैद्य.
अभियंता सुद्धा मीच आहे. उंच घेणारी घेणारी वैमानिका मीच आहे.
पाठीवर बाळाचे ओझे घेऊन भर उन्हात काम करणारी मजूर सुद्धा मीच आहे.
आहोत सावित्रीच्या लेकी, आम्ही आहोत सावित्रीच्या लेकी. आम्ही घेतला ज्ञानाचा वसा, जिद्द चिकाटी प्रयत्नांच्या जोरावर आम्ही चालवू सावित्रीचा वसा. चंडिका.
बंधू चुलता बाप मित्र होऊन तुम्हाला देऊ खरा न्याय.
आदर करू, सहकार्य करू, प्रेमे भावे.
उंच आकाश देऊ स्वप्नांचे, भव्य मैदान देऊ आकांक्षांचे.
पूर्ण करण्यास तुमच्या इच्छा देवापुढे नतमस्तक होऊन मागीन तुमच्या यशाची कामना.
क्रांती
फुले यांचा.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा. क्रांती सूर्य क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा. क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांचा.
टाळ्या मारा. या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आजच्या दिनाचे औचित्य साधून एक छोटीशी नाटिका आपल्या समोर सादर करीत आहेत.
तीन जानेवारीला नमन करू क्रांती ज्योतीला, सावित्रीबाईच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली.
स्त्रियांच्या शिक्षणाची सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी.
सावित्री फक्त तुझ्यामुळे मिळाले महिलांना ज्ञान, आज जगती होत आहे महिलांचा सन्मान.
किती भोगले किती सोसले तरी तिने शिकविले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले. शिक्षणाचे शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सा- सावित्री आज जगाची शिलेदार.
सावित्री, तुझ्या लेकींच्या पंखात आज आकाश झेपावण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे क्रांतीज्योती सावित्री. सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले जय यांची जय यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका. शिक्षण हे सर्वात शक्तिशाली अस्त्र आहे, ज्याचा वापर करून तुम्ही जग बदलू शकता, असे त्यांनी समाजाला निक्षून सांगितले. ज्यो सा सावित्रीबाई फुले यांचा विवाह वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकविले. विद्येविना गती गेली, गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना वित्ता गेले, असे ज्योतिबा फुले यांनी म्हटले. आणि म्हणूनच ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली मुलीं पहिली मुलींची शाळा सुरू केली. समाजाचा प्रचंड विरोध झुगारून स्त्री शिक्षण सुरू ठेवले. पाहता पाहता मुलींची संख्या वाढत गेली. लहानपणापासूनच त्यांच्या स्वभावात जी जिद्द होती. ला विरुद्ध त्यांच्या मनात चीड होती, म्हणूनच स्त्री शिक्षणाचा व त्यांच्या हक्काचा पुरस्कार केला.
बालविवाह, सतीची चाल अशा अनिष्ट बालविवाह, सतीची चाल अशा अनिष्ट रूढींचा त्यांनी विरोध केला. अनेक अनाथ बालकांचे संगोपन त्यांनी अतिशय प्रेमाने केले. पुण्यात प्लेगची प्लेगची साथीमध्ये रुग्णाची सेवा करत असताना त्यांनाही प्लेगची लागण झाली आणि या आजारात त्यांची प्राणज्योती मालवली.
अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आमचा कोटी कोटी प्रणाम. आम्ही सारे सावित्रीच्या मुली आहोत. जय हिंद, जय भारत.
सर्वांनी टाळ्या मारा. संत मेलगे शाळेमध्ये सावित्रीबाई जयंती अतिशय थाटामाटात उत्साहात झालेली आहे. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता हे हा कार्यक्रम इथे संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद.